पाऊस अजिबात नाहीये, पण योक्षित आहे ना, हा बघा छत्री घेऊन चालतोय.
स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज रविवार आहे, सर्व कामं निवांत चालू आहेत आणि रविवार म्हटलं की महाराष्ट्रीयन घरामध्ये चिकन मटणाचाच बेत असतो. तर मग मी इथे चिकन केलं होतं दुपारी, आम्ही छान जेवलो, आराम केला आणि आता संध्याकाळच्या वेळेला अश्विन आला आहे. अश्विन चेस चॅम्पियन आहे, खूप छान खेळतो आणि मी सध्या तरी त्याच्याकडून धडे घेत आहे कसं चेस खेळायचं ते, आणि त्याला प्राईजसुद्धा मिळाला आहे त्यामुळे. आणि इथे योक्षित आपला कॅमेरा दाखवत आहे.
हो, कर ना स्माईल.
वाव, छान आहे रे. वाव, मस्त आहे. बघू,
आणि इथून फोटो येतो.
दाखवू कुठून येतो फोटो?
बघ, इथून येतो.
इथून फोटो येतो.
हे बघ इथून.
अच्छा, वाव. आणि हे काय रे क्लिक करायचं?
हे हं?
हे
हे ना आपला फोटो येतो याने.
हां, अच्छा, ओके, छान आहे रे. पाऊस अजिबात नाहीये, पण योक्षित आहे ना, हा बघा छत्री घेऊन चालतोय. योक्षितला फ्रेंच फ्राईज खायचे होते, भरपूर दिवसापासून तो बोलत होता, ऑलमोस्ट एक महिना झाला होता. म्हणून मग आम्ही म्हटलं चला आज त्याला फ्रेंच फ्राईज खायला घालूया. त्याला फ्रेंच फ्राईज म्हटलं की आमचेसुद्धा बर्गरची मस्त पार्टी होते. तर चला आपण बघूया काय काय मागवले. आम्ही ऑर्डर केला आहे. इथे माझा आहे max spicy paneer peri peri आणि इथे आहे मॅक्स स्पायसी चिकन आणि हे योक्षितचं what is this French fries chicken आणि माझा आहे हा पनीर पेरी पेरी. टेस्ट करून सांगते. यम्मी. हे लास्ट हा फ्रेंच फ्राईज, सारखं सारखं मागायचं नाही,
कधी तरी चालेल.
कधीतरी चालेल. भातू भरवत असताना तुला गरम गरम लागतं ना रे?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, किती गम आहे बघ.
हा रे, भातू जेव्हा
चालतं.
मी जेव्हा तुला भातू भरवते तेव्हा तुला खूप गरम गरम लागतं ना, मग हे हॉट नाही लागत आहे? हे चालतं हॉट.
बघ किती हॉट आहे बघ.
त्याला तो व्हिडिओ दाखवला पाहिजे लहानपणी, माहिती आहे ना, तो असं एखादा जर असेल ना व्हिडिओ तो.
आम्ही ना जेव्हा योक्षित लहान होतो ना तेव्हा आम्ही मॅकडॉनल्ड्समध्ये आलो होतो आणि योक्षितला असं हा जो समोरचा टेबल काउंटर आहे ना तिथे बसवलं होतं. तर तो ना असं फ्रेंच फ्राईज हातात घ्यायचा, असा टेस्ट करायचा आणि मला भरवायचा. त्याचे पप्पा म्हणतात जसं का शबरीची पोर.
ते एवढं छोटं भरवतोय ते दिसत पण नाही हातात. मोठं तरी घे.
तू पण कर असं यम्मी. योक्षित 1.5 वर्षाचा होता तेव्हा आम्ही त्याला मॅकडॉनल्ड्समध्ये घेऊन आलो होतो आणि पाहू शकता किती छान असा भरवत आहे डीप करून सॉसमध्ये. खूप छान या आठवणी असतात लहानपणीच्या. तुम्हीसुद्धा तुमच्या काही आठवणी असतील तर मला नक्की शेअर करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअरला सबस्क्राईब करा. एन्जॉय.